आणि आता सविस्तर वृत्त पाहूया. सुरुवातीलाच एक महत्वाची बातमी. 26/11 दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला आज भारतात आणण्यात येणार आहे. त्याला आज दिल्लीत आणलं जाणार आहे. एनआयएचं पथक त्याला घेऊन अमेरिकेतून दिल्लीच्या दिशेनं रवाना झालेलं आहे. तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणाची जबाबदारी एनआयएकडे देण्यात आलेली आहे. एनआयए प्रमुख सदानंद दाते यांच्याकडून राणाची चौकशी करण्यात येणार आहे. त्यामुळे भारतात आल्यानंतर सुरुवातीचे काही आठवडे एनआयएच्या कोठडीत राहणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत. रामराजे, तहव्वूर राणाला आज भारतात आणण्यात येणार आहे. त्यानंतर नेमक्या कशा घडामोडी घडतील आणि भारतात आणल्यानंतर कायदेशीर प्रक्रिया नेमकी काय असेल, त्याला कुठल्या जेलमध्ये ठेवलं जाऊ शकतं? रामराजे, आपल्यापर्यंत आवाज येतोय? तर तहव्वूर राणाला आता भारतात आणण्याची तयारी पूर्ण झाली आहे. रामराजे, तहव्वूर राणाला आज भारतात आणण्यात येणार आहे. त्यानंतर नेमक्या कशा घडामोडी घडणार आहेत आणि भारतात आणल्यानंतर ही सगळी कायदेशीर प्रक्रिया नेमकी कशी असेल आणि मुख्य म्हणजे त्यांना कुठल्या जेलमध्ये ठेवलं जाऊ शकतं?
बिलकुल, सगळ्यात अगोदर म्हणजेच की खाजगी विमानानं विमानतळावर, दिल्ली विमानतळावर आणलं जाईल अशी माहिती आपल्याला मिळते. आणि दिल्ली विमानतळावरून पुन्हा नंतर NIA headquarter, national investigation agency जे हेडक्वार्टर आहे, साधारणतः दिल्ली विमानतळ ते हे हेडक्वार्टर 40 ते 45 मिनिटाचं अंतर आहे आणि म्हणूनच दिल्ली विमानतळावरून सुरक्षितपणे त्याला एनआयएच्या हेडक्वार्टरला आणलं जाणार आहे. आणि त्या दरम्यान 2 ते 3 त्याचा ताफा असू शकतो, कारण त्याच्यावर हल्ला सुद्धा होऊ शकतो किंवा त्याच्या जीवाला सुद्धा धोका होऊ शकतो. तो नागरिक जो आहे तो भारताचा नाहीये, कारण तो अमेरिकन आहे आणि म्हणूनच त्याला इथं सुरक्षित आणलं जाणार आहे. त्यामुळे चकवा देण्यासाठी सुद्धा 2 किंवा 3 ताफा तयार केला जाऊ शकतो आणि त्यापैकी एका ताफ्यामधून तहव्वूर राणाला आणलं जाऊ शकतं. एनआयए ला आणल्यानंतर अगोदर तिथे त्याचं मेडिकल टेस्ट केली जाऊ शकते की त्याची तब्येत आणि सर्व व्यवस्थित आहे का, आणि त्यानंतर त्याला कोर्टामध्ये, एनआयएच्या कोर्टामध्ये हजर केलं जाऊ शकतं. परंतु एनआयए कोर्टामध्ये हजर करण्यासाठी पुन्हा त्याला न्यावं लागणार, यापेक्षा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगनच त्याला एनआयए कोर्टामध्ये सुद्धा हजर केलं जाऊ शकतं. आणि त्यामुळे आजची जी सुनावणी असेल ती साधारणतः व्हिडिओ कॉन्फरन्सिंगनं होऊ शकते आणि त्यानंतर त्याच्यासोबत मग प्रश्नोत्तर किंवा कशा पद्धतीनं 26/11चा हल्ला कट रचला गेला होता, कारण 157 नागरिकांचा बळी गेलेला आहे यामध्ये आणि त्याचा मास्टरमाइंड हाच होता. आणि हल्ल्याच्या 5 दिवसा अगोदर तो भारत सोडून गेला होता, भारतामध्ये दुबईच्या मार्गाने आला होता. इथं 5 दिवस त्यांनी काय केलं, डेव्हिड हेडलीच्या संपर्कामध्ये होता आणि पाकिस्तानच्या लष्कर ए तोयबाचा हा सक्रिय सदस्य होता. आणि त्या हल्ल्यामध्ये ज्यांनी कामगिरी केलेली आहे सदानंद दाते, जे की थोडक्यात बचावले होते, तेच एनआयएचे आता सध्या प्रमुख आहेत आणि तेच चौकशी सुद्धा करणार आहेत. त्यामुळे हा पण एक योगायोग असा म्हणावा लागेल की या हल्ल्याचा सामना जो आहे तो सदानंद दाते यांनी केला होता, त्यामुळे जखमी पण झाले होते, तेच आता इन्व्हेस्टिगेशन करणार आहेत. त्यामुळे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. पाकिस्तानचा यामध्ये हात आहे हे तर उघड आहे, परंतु तहव्वूर राणा याच्याकडून आणखीन काही अधिकची माहिती मिळू शकते. त्यामुळे हे त्याची सखोल चौकशी होणं हे गरजेचं आहे आणि ते दिल्लीमध्ये होईल असं पहिल्यांदा तरी कळतंय आणि त्यानंतर कदाचित मुंबईला सुद्धा नेलं जाऊ शकतं, परंतु त्याबद्दल अद्याप स्पष्टता नाहीये.
नक्कीच रामराजे, त्यामुळे या महत्त्वाच्या घडामोडीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. आणखी एक महत्त्वाचा प्रश्न रामराजे, तो म्हणजे जे एनआयए प्रमुख आहेत सदानंद दाते यांच्याकडून चौकशी केली जाणार आहे, त्यांची कशी प्रमुख भूमिका यामध्ये असणार आहे?
खरं तर 26/11चा जो हल्ला झाला होता तर त्यावेळेस सदानंद दाते हे फील्डवरच होते आणि जे की सीएसटीच्या समोरच्या गल्लीमधून ते निघाले होते, तर तेव्हा त्यांच्यावर हल्ला झाला होता, त्यामध्ये ते जखमी सुद्धा झाले होते आणि थोडक्यात बचावले होते. आणि 26/11चा हा हल्ला कसा झाला त्यामध्ये त्या तपासामध्ये सुद्धा संपूर्ण जबाबामध्ये सुद्धा इन्व्हेस्टिगेशन मध्ये सुद्धा सदानंद दाते यांची इन्व्हॉल्वमेंट होती आणि त्यामुळं त्यांना प्रत्येक गोष्ट जी आहे ती अतिशय बारकाईने माहीत आहे. आणि म्हणूनच इतर अधिकाऱ्यांनी तपास करणं आणि स्वतः 26/11च्या हल्ल्यामध्येच जखमी झालेल्या अधिकाऱ्यांनी तपास करणं हा एक वेगळा प्रकार आहे, कारण त्यामधून बऱ्याचशा गोष्टी जोडल्या गेलेल्या असतात आणि बरीचशी माहिती सुद्धा असते आणि त्यामुळं तहव्वूर राणा याच्याकडून आणखीन माहिती काढून घेण्यासाठी मदत होऊ शकते. आणि म्हणूनच सदानंद दाते जे आहेत ते यामध्ये प्रमुख आहेत. आणि जे प्रश्नोत्तर काढले जातात, कारण प्रश्न जे विचारले जातात तहव्वूर राणाला किंवा अशा प्रकारच्या दहशतवाद्यांना, तर त्याच्यासाठी अगोदर एक प्रश्नावली काढली जाते आणि जर ती घटना चांगली माहिती आहे, त्या घटनेचा एक भाग आपण आहोत आणि तसं जर असेल तर मग ती प्रश्नावली आणखीन चांगल्या प्रकारे काढता येऊ शकते आणि त्यातून जास्तीत जास्त आपल्याला माहिती मिळू शकते. त्यामुळं सदानंद दाते यांची भूमिका इथे महत्वाची येते, कारण त्या हल्ल्यामध्ये ते स्वतः जखमी झाले होते, त्यांनी स्वतः डोळ्यांनी हा हल्ला पाहिलेला आहे, सगळी इन्व्हॉल्वमेंट कोणाकोणाची होती त्याचा त्यांनी अभ्यास केलेला आहे, त्याचा फायदा आता यावेळेस होऊ शकतो.
नक्कीच रामराजे, त्यामुळे या महत्त्वाच्या घडामोडीकडे संपूर्ण देशाचं लक्ष असेल, आपलंही लक्ष असेल. आपण याचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.